हदगाव शहरात मिरवणूक काढून प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करण्यात आलाय. तसेच तामसा या ठिकाणी सकाळी प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मूर्तीची बालयोगी व्यंकटस्वामी यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी तामसा येथील राम मंदिरापर्यंत मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. श्री रामचंद्र यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना अयोध्या नगरीत होत असताना हदगाव तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये आनंद साजरा करण्यात आला होता. तामसा बाजारपेठेत प्रत्येक ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. तसेच तामसा येथील नवीन बसस्थानक येथील मारुती मंदिरापासून श्रीराम यांची पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. ही मिरवणूक जुने बसस्थानक, हेडगेवार मार्केट ते होळी गल्ली मार्गे राम मंदिर या मार्गे विठ्ठल मंदिर, बालाजी मंदिर, परत राम मंदिर या ठिकाणी प्रभू रामचंद्र यांच्या पालखीची सांगता करण्यात आली. तसेच तामसा येथील नऊ कार सेवकांचा यावेळी तामसा येथील राम भक्तांच्या वतीने सत्कार करून रथयात्रेमध्ये त्यांची मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी महिला आणि तरुणींनी तामसा गावातील संपूर्ण रस्त्यांमध्ये रांगोळी टाकून हे रस्ते सजवले होते. यावेळी धीरज कदम पाटील, लकी कोटुळे, अशोक कच्छेवार, प्रशांत उत्तरवार, अमोल भोकरे इत्यादींनी जुने बस स्थानक या ठिकाणी चणे जिलेबीचे प्रसाद वाटप केला. या प्रसादाचा लाभ परिसरातील हजारो राम भक्तांनी घेतला असून या ठिकाणी बजरंग दलाचे सर्व राष्ट्रीय सेवा संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon, Nanded.